बिबट्याने अंथरुणाहून 10 महिन्याच्या बाळाला उचलून नेलं आहे. ही धक्कादायक घटना दौंड तालुक्यातील दहिटणे गावामध्ये घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. एका शेतकऱ्याच्या शेतात धुळाजी भिसे हे मेंढ्या चरायला आहेत. बाळाची आई ही बाळाचा झोपल्यानंतर अक्षय तृतीयेचा स्वयंपाक करण्यासाठी शेजारील पालावर गेली होती. तेवढ्यात या मेंढपाळाचा 10 महिन्याच्या मुलाला बिबट्याने उचलून नेलं. आपल्या बाळाला उचलून नेल्याचं दिसताच आईने जोरजोरात आरडाओरड केली. मात्र याचा काहीही उपयोग झाला नाही आणि या बाळाला घेऊन बिबट्याने ऊसाच्या शेतात धूम ठोकली. ही धक्कादायक घटना वाऱ्यासारखी पसरली व ग्रामस्थांनी याची माहिती वन विभागातील कर्मचाऱ्यांना कळवली. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून वन विभाग व पोलीस एकत्रितपणे बिबट्याचा शोध घेत आहे. परंतु आतापर्यंत आलेल्या माहितीप्रमाणे अजूनही बिबट्याचा व बाळाचा शोध लागलेला नाही. तसेच आपलं बाळ आपल्याच डोळ्यासमोरून बिबट्याने नेल्याने आई वडिलांच्या डोळ्यातील पाणी थांबत नाहीये.